आज ना मला खूप बरं वाटतंय. सगळीजण एकत्र आली आहेत आणि माझ्यासाठी करतायत एवढं सगळं. एवढं सगळं खायला आणलंय आणि गोड पण.
जन्म बाईचा बाईचा खूप गाईचा, एक आईचा आईचा एक ताईचा.
ते.
आणि मुलींचे जेवढे लाड तुम्ही करता येतील ना तेवढे करा, कारण ती आपल्याकडे थोडे दिवसच असते, नंतर ती आपल्या आपल्या घरी जाते.
हा. नंतर सासरी निघून जाते.
बाहुली होती खेळ खेळाया, जाहली मोठी मोहरे काया, घुंघमे सारा गंध जाईचा. म्हणूनच म्हणतात बाई पण भारी देवा, बाई पण भारी रे, बाई पण भारी देवा, बाई पण भारी रे.
ही देवा बाई पण भारी रे, देवा बाई पण भारी. एकदा बाई बनून बघा कसं वाटतं ते.
धन्यवाद. हा, आज आहे Parab Kitchenवर माझ्या लेकीचा ऋतुमती सोहळा. आता ऋतुमती सोहळा म्हणजे बरेच जणांना माहिती नसतं. आपली लेक जेव्हा पहिल्यांदाच वयात येते तेव्हा हा सोहळा करतात, घरच्या घरी आपल्या पाहुण्यांना कळावं म्हणून. पहिले आमच्या वेळेला आमच्या आईने केलेला तो फक्त काय, अं, पहिल्याच दिवशी बाय न्हालस तर गोडधोड खा आणि केळीच्या पानावर जेव, एवढा. आता तु-, तुझा कसा केलेला गो? <laughs>
आता बघा, ऋतुमती त्यांनी असं म्हणालं, पण स्पष्ट बोलायला काय आहे, पहिल्यांदा जेव्हा मुलीची मासिक पाळी येते, म्हणजे साधारण वयाचं दहा बारा वर्ष झालं तेव्हा मुलीला पहिली मासिक पाळी येते, तेव्हा हा सोहळा, आनंदाचा सोहळा आपण साजरा करतो.
हा.
मासिक पाळी म्हणजे बहुतेक जण म्हणतात की ते ओपनली बोलायचं नसतं, पण असं काही नाही. आजकाल सगळ्यांना सगळं माहितीये, शाळेमध्ये सुद्धा शिकवलं जातं, मुलांना सुद्धा माहिती आहे.
जातं आणि स्पे हा स्पेशल क्लासच ठेवतात
पण
अगोदर काय
आमचे.
त्या
हा.
सांगायचे की कावळा शिवला मुलीला, पण
पण आता स्पष्ट भाषेत म्हणतात ऋतुमती सोहळा.
आणि मी विचारायचे आईला, कावळा शिवला?
पण हा <laughs>
अगं आई तू तर घरात होती, कावळा कसा तुला शिवला दिवसभर? आई सांगायची जा गो बाय, तिया गपचूप बस, माका कावळो शिवलं चांगलंय ना तर शिवलो, आता तीन दिवस मी या बाजूक रावतले, तिया माका सगळं आणून दी.
हा हम्म.
अशी काय ती प्रथा होती, ती चुकीची नव्हती, त्याला काही असं सायंटिफिक कारण होतं, कारण आपल्याला खूप त्रास होतात, त्याच्यामुळे जरा बाजूला
हा. बाईला आराम पाहिजे.
बाजूला बस.
कष्टाची कामं करू नये, कारण एरवी तर दिवसाचे थ्री सिक्स्टी फाय डेज बाई काम करत असते, म्हणून महिन्याचे हे तीन दिवस आराम, त्याच्यामुळे हा सोहळा आनंदाने साजरा करतात.
हा. हम्म. आणि लेक असतात तर लक्ष्मी असतात घरातली, तिचे सगळे हट्ट आपल्या करू गय. लॉकडाऊनमुळे तिचा दहावा बर्थडे राहिलेलो, तर माझं काहीतरी एक करा आहे, माझं काहीतरी एक करा, तर बोलले चल हा सोहळा हा असता.
मुलांना हौस काहीतरी कर.
मग चला बाबा, आता लॉकडाऊनमुळे तुझा बर्थडे राहिलो ना, तर आता आपण ह्यो सोहळो करूया.
चला आता त्याच्यासाठी आपण काय काय तयारी केली ते तरी दाखवूया.
गो सरोज, तू काय म्हणतो तयारी आधी नेप कशी लटली ती बघू गोई ना.
पुरीने सगळ्यांना सांगितलं, मला पण सांगितलं माझ्यापेक्षा जास्त सुंदर दिसायचं नाही, तुम्ही कोणी असं सुंदर नटून थटून नका राहू.
अं,
आता बघा तिने नथ घातली स्पेशली, मोत्याचे सगळे दागिने आणि हा ड्रेस उभा राहून दाखव.
अं, अं.
आता उत्सव मूर्तींची आमची तयारी बघितलात तुम्ही. आता आम्ही तयारी केलं त्याच्यासाठी ओटीची, ती दाखवतो तुमका काय काय. आता ह्यो ओटीसाठी भलो मोठो नारळ, त्याच्यानंतर हे दिवो घेतलं, हे कुंकू, हे सगळं घेतलं, तांदूळ वगैरे, तळी तळी असा त्या सगळा सामान घेतलं तांदूळ.
ती तळी असता ती.
आणि हे आम्ही फळा घेतलं पाच प्रकारची. आणि गोड, आमच्या उत्सव मूर्तींका जास्त गोड होया, त्याच्यासाठी
हम्म.
त्याच्यामुळे बघा केवढा गोड गोड
त्याच्यासाठी
हे खास मी
गोड.
गोड गोड मिठाई मागवून घेतल्या काकांकडून, ता आणलं.
मागवून घेतलं काकांकडनं.
त्याच्यानंतर आमचे दुसरे त्याचे काका इले, ते घेऊन इले चॉकलेटा.
गुलाबजामुन खास मम्मीकडनं बनवून.
त्याच्यानंतर हे काय अजून हे
हे काकीने आणलं.
हा सोनपापडी आहे ती.
काकीने आणलं, सरोज काकीने सोनपापडी आणली,
हा
ऐ.
गुलाबजामुन तिच्या मम्मीने बनवले आहेत.
बघा एवढी सगळी स्पेशल तयारी, तिला जे आवडतं ते.
हा, एवढी सगळी स्पेशल तयारी केलं.
यो बदामी हलवो, यो रोज शाळेत जाता, रोज शाळेत जाता खिशातून.
ह्यो नाही तर ह्यो रागवात, ह्यो नाही तर रागवात, ह्याला माझं नाव नाही घेतल्याने. या रसमलाई हा की काकांका माका फोन करून झालाय, काकी तू काहीतरी घेऊन ये, तर म्हटलं मी ही घेऊया रसमलाई.
हा.
त्याच्यानंतर ही काय केशर डबल डेकर बर्फी, हा तिचं नाव होता तिथे.
डबल
ह्या तुमका सगळा दाखवलं ना, सगळा त्याका आवडत, आता सगळा घेऊन येलो.
आता कसा गजरे बिजरे घा माळून हे करूचा असता. आता त्याने गजरे तर माळल्यानं हाती खय घातलं आपले, त्याका आवड होई म्हणून ते घातलं. आता केसात आंबेडो असतो तर वेणी माळूक झाली असते. या आधी मम्मी थोडस
मेकअप केलाय मम्मी.
सगळे चिपकले. जन्म बाईचा बाईचा खूप गाईचा, एक आईचा आईचा एक ताईचा.
आता बाई तिची बहीण पण बसली आहे, तेका पण लावून घेते बाई, नाहीतर रागवात. मम्मी आता नाही सांगूचा, नंतर सांगतो ना. मम्मी मला नाही लावणार.
आता त्या
आता गोड, तिका गुलाबजामुन खूप आवडतं,
गोड म्हणजे सगळाच आवडता.
सगळ्यात गोड. दोन बहिणींका भरवलं. चला
बाहुली होती खेळ खेळाया, झाली मोठी मोहरे काया.
आयुष्यामधला सगळ्यात मोठा सोहळा ना मी पहिल्यांदा असा करते. माझ्या आईने काय आमचं एवढं सगळं केलं नव्हतं, थोडंसंच फक्त जेव्हा आमची डेट आलेली ना तेव्हा थोडंसं सांगितलेलं की काय करायचं आणि काय नाही. जेवढं तिला जे जमलं तेवढं तिने आमच्यासाठी केलं. तर आता हे सोनमसाठी म्हटलं आम्हाला जेवढं जमतं तेवढं करूया. सोनम तू खुश?
हा,
हा. सगळ्यात आवडती गोष्ट कोणती आहे तसं मला माहिती आहे, तरी पण तू सगळं आवडतं, मग थोडं थोडं सगळंच भरूया.
मला सगळं आवडतं.
चला गुलाबजामुन.
अप्पू अर्ध अर्ध
हा हा, जेवू नको, आपली डबल डेकर बर्फी तर भरवायलाच पाहिजे की नको?
थांब थांब खाऊ दे.
आणि आपली रसमलाई थोडीशी भरवते,
खाऊ दे.
जाऊ दे. चिन्मय तू खा. हा. चला
आता ही ओटी भरूचं कारण विचारतं तर ओटी किती भरायची? आतापासून ओटी भरू तया सुरुवात झा सुरुवात झाली म्हणून ही ओटी आपली नारळासकट भरूची असतात. आता ब्लाऊज पीस नाही ते का वयात आता आता साडी एक नेसता, आता का वयात कपडे आणलं ते ओटी, कपड्याचो मान.
आणि तिचं फेवरेट पेरू देणार मी. ते घ्या. उरलेली फळं काठी भरेल.
आणि आता मी या फेवरेट हा काय त्यांना माहिती नाही,
आजीचा असा.
आजीचा फेवरेट
पाच फळा वही ओटीमध्ये.
हा म्हणून
आणि हे जर पाच फळा नसतील तर अशी पाच केळी जी भेटतात ना, हा ती अशी ठेवायची.
केळी, हा जसा आपल्या जमत तसा. चला ओटी परिपूर्ण भरली.
आता जन्म बाईचा, बाई कशी पूर्ण झाली. आता ह्यो विधी कधी करायचो ह्यो प्रश्न तुमका पडत ना. तर जेव्हा पहिली आपली मुलगी वयात येता मग त्याच्यानंतर पाच दिवसांत न्हाता, डोक्यावरनं जेव्हा आंघोळ करते पाच दिवसानंतर तेव्हा ह्यो सोहळो करूचो असता. आणि त्याच्या असं काय नाही की आपण बघूच्या ब्राह्मण काय म्हणतात मुहूर्त बघूचो असं काय नाही. पाचव्या दिवशी न्हाला की आपल्याकडे पाचव्या दिवशी आपण सुद्धा देवाची पूजा अर्चना करतो, तसाच त्याची मग ओटी भरून घ्यायचो.
हा करतो तेव्हा नंतर
ओटी हो सोहळो कसो मोठो असता, जसा देवीची ओटी भरतो तसाच कुवारी मुलीची, आता ती कुवारी रवली नाही, आता ती वयात इली, <laughs> अकवारी नाही रवली,
वयात येते. हा आता वयात येली म्हणून ही ओटी भरतो आपण.
ओटी भरतो,
आणि पाच दिवसांनी आंघोळ करून आम्ही आता भरलो तिची ओटी.
भरलव तिची ओटी.
चला
आज ना मला खूप बरं वाटतंय. सगळी जण एकत्र आली आहेत आणि माझ्यासाठी करतायत एवढं सगळं. एवढं सगळं खायला आणलं आणि गोड बनवलं.
आणि ओटी भरले.
कसं वाटतंय मग तुला आजचा दिवस? मोठी झालीस ना तू, तर कसं वाटतंय?
खूप बरं वाटतंय. ही ओटी भरली आहे.
जन्म बाईचा बाईचा खूप गाईचा, एक आईचा आईचा एक ताईचा. हम्म. बाहुली होती खेळ खेळाया, जाहली मोठी मोहरे काया, घुमघमे सारा गंध जाईचा, घमघमे सारा गंध जाईचा, जन्म बाईचा बाईचा खूप गाईचा, एक आईचा आईचा एक ताईचा. काय मी सांगू काय हे झाले, का सखे तुझला नाहणे आले, माय ही सांगे अर्थ मायेचा, जन्म बाईचा बाईचा खूप गाईचा, एक आईचा आईचा एक ताईचा.
हा. <laughs> यावरून ना प्रत्येकाला, मला पण माझा पहिला पहिली मासिक पाळी जेव्हा आलेली ना तो दिवस आठवला, तुला पण आठवला असेल, तुम्हाला पण आठवला असेल. आणि त्याच्यानंतर आईने काही गोष्टी सांगितलेल्या त्या सुद्धा आठवल्या.
ते आठवलं.
त्यांनी म्हणाला ना, हे काय ते आईचं एक कडवं आलं ना <laughs> त्याच्या माई ही सांगे, तेव्हा मला मग मला पण माझी आई आठवली.
माय ही सांगे अर्थ मायेचे.
ज्या दिवशी मला पण पहिली मासिक पाळी आलेली तेव्हा पहिलं धाव आपण घेतो आपल्या आईकडे आणि मग तिला विचारतो, मग ती आपल्याला ह्या गोष्टीचा सगळ्यांचा अर्थ आपल्याला समजावून सांगते. मग काय ते आपला मोनोपॉज म्हणतात ना, ते येईपर्यंत आपली ही गोष्ट येत राहते. आता काय म्हणतात ते, चला सोनम वयात आली, त्याच्यानंतर तिचं लग्न होईल, आतापासूनच रडू नका, खूप चांगली गोष्ट झाली. नाहीतर तुम्हाला तसंही टेन्शन होतं ना, प्रत्येकाला टेन्शन असतं. आता आईला डबल टेन्शन येतं. असं म्हणतात लग्न करेपर्यंत आईचं टेन्शन काय कमी होत नाही, लग्नानंतरही कमी होत नाही.
एक आनंद पण असतो, एक असं मनामध्ये थोडी हुरहुर पण असते, सगळं काय असतं.
जाऊ दे. हा, कुणाल काका आहेत फॉरेनचे, ते मलेशियाला असतात, खास सोनमच्या प्रोग्रामसाठी आज आले.
पहिला प्रोग्राम.
असं नाहीये तो सुट्टीवर आलेला, हा, तो योगायोग जोडला. हा, तर असा हा आनंदाचा सोहळा आपण आज साजरा केलेला आहे. तो तुम्हाला कसा वाटला? आणि Parab Kitchen like, share, subscribe करा आणि सोनमसाठी खूप खूप आशीर्वाद पाठवून द्या. काही जणांना वाटेल की हा सोहळा असा का दाखवावा, पण ही काय म्हणतात ना, सगळ्यांना माहिती असलं पाहिजे, सगळ्यांनी आपल्या मुलींचा हा सोहळा साजरा करावा आनंदाने.
हा,
मासिक पाळी येणे ह्यामध्ये काहीही चुकीची घटना घडलेली नसते.
आणि मुलींचे जेवढे लाड तुम्ही करता येतील ना तेवढे करा, कारण ती आपल्याकडे थोडे दिवसच असते, नंतर ती आपल्या आपल्या घरी जाते.
हा, नंतर सासरी निघून जाते.
मला आता बोलायला एकदम जड होत आहे, कारण ते कडवं बोलता बोलता माझ्या डोळ्यातून अश्रू आले. माय ही सांगे अर्थ मायेचा. खरंच जे गाणं कोणी रचलंय, गायलंय त्याला तर खूप खूप धन्यवाद.
आणि मासिक पाळीमध्ये खरंच मुलींना खूप सारे त्रास होतात, त्याच्यासाठी बोलतात ना, खूप काळजी घ्या,
काळजी घ्या, काळजी घ्या, आराम द्या, तिला पाहिजे तितका आराम द्या. नाही हो, नंतर वर्षाच्या बारा महिने म्हणतात मरेपर्यंत कामच करायचे. बाईचा जन्म काय, बाई पण भारी देवा, ते त्यासाठीच आहे ना. म्हणून आपल्या मुलीला आपल्या परीने जेवढं सुख देता येईल तेवढं द्यायचं, कारण ती आपल्या घरातली लक्ष्मी असते.
आनंद साजरा.
आणि माझी खरंच पहिली लक्ष्मी आहे ती घरात. आता हा सोहळा का करतात, तर आपले नातेवाईक असतात किंवा आपले जे घरातले नातेवाईकच हा, त्यांच्यासाठी की आपली मुलगी वयात आली हे सांगण्यासाठी हा छोटासा सोहळा करायचा आणि तो करायचाच. आपल्या मुलीलाही बरा आणि आपल्यालाही किती आनंद वाटतो बघा. मला आज भरपूर आनंद वाटतोय की माझी मुलगी मोठी झाली. म्हणूनच म्हणतात बाई पण भारी देवा, बाई पण भारी रे, बाई पण भारी देवा, बाई पण भारी रे.
ही देवा बाई पण भारी, देवा बाई पण भारी. एकदा बाई बनून बघा कसं वाटतं ते मग.
धन्यवाद. हा.